आज आपण जाणार आहोत मुंबई Mumbai Ganpati Darshan करण्यासाठी. चिंचपोकळीचा चिंतामणी, लालबागचा राजा आणि गणेश गल्लीचा मुंबईचा राजा ते बघण्यासाठी जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहे चिंचपोकळी या चिंतामणीच्या गेटपाशी. आता इथून रांग गर्दी बघा मित्रांनो, आता पाच नाही सहा वाजलेत. हे बघा चिंचपोकळी या चिंतामणी. सो फायनली मित्रांनो, आपण जातोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. हे बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचा गेट. बघा मित्रांनो, आपण ह्या लाईनीतून आता ह्या लाईनीत जाणार आहोत. आता फायनली आपल्याला लालबागच्या राजाचे दर्शन झाले आहे लांबून. हे बघा मित्रांनो, हा आहे मुंबईच्या राजाचा गेट. कार्ड आहे पास, आता जातोय आतमध्ये. डेकोरेशन महादेवाचं मंदिर आहे, मुंबईच्या राजाचा दरबार आणि हे आहेत मुंबईचा राजा. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत मुंबई दर्शन Mumbai Ganpati Darshan करण्यासाठी. चिंचपोकळीचा चिंतामणी, लालबागचा राजा आणि गणेश गल्लीचा मुंबईचा राजा ते बघण्यासाठी जाणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपण तुम्हाला दाखवतो मी किती गर्दी असते, काय असते. तर चला हे बघा मित्रांनो, आपण प्रथम जातोय चिंचपोकळी चिंतामणीचं दर्शन करण्यासाठी. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहे चिंचपोकळी या चिंतामणीच्या गेटपाशी. आता इथून रांग लावून जाणार आहोत आतमध्ये दर्शनसाठी करण्या. चला आता आपण रांगेमध्ये लागूया. तुम्ही इथं बघू शकता फास्ट फूडचे ठेले लागले आहेत. शक्यतो हे फास्ट फूड खाऊ नका, शरीरासाठी चांगलं नाही आहे ते. शक्यतो मी काय कोणाचा धंदा बुडवत नाही, पण फास्ट फूड खाऊ नका जास्त करून. चला मित्रांनो, आपण लागलोय मुखदर्शनच्या लाईनीत. ही समोरची चरण दर्शनची लाईन आहे, बघा किती मोठी आहे. आपल्याला मुंबई दर्शन करायचं आहे म्हणून चरण दर्शन नाही परवडणार आपल्याला. मित्रांनो, फायनली पोहोचलो जवळजवळ गणपती बाप्पाच्या मंडपाजवळ. या इथं प्रमोशन चालू आहे, यांना काय कामधंदे नाहीत. काय घेतो चप्पल? गर्दी बघा मित्रांनो, आता पाच वाजलेत, नाही पाच नाही सहा वाजलेत. सो फायनली पोहोचलो आपण मित्रांनो चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी. बघा किती सुंदर पद्धतीने सजवलेला आहे. या वर्षीची थीम आहे त्यांची, देखावा आहे त्यांचा तो जगन्नाथपुरी या देवस्थानाचा देखावा यावर्षी चिंचपोकळीच्या चिंतामणीने अत्यंत सु अत्यंत सुंदर पद्धतीने दाखवलेला आहे. भाविकांसाठी खूप छान पद्धतीने बनवलेला आहे. बोला Ganpati Bappa Morya. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय सो. तर चला आता आपण निघूया लालबागच्या राजाकडे. सो फायनली मित्रांनो, आपण जातोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बघूया किती मिनिटात लाईन पूर्ण होते, काय होते.
पाच का नाही देत लालबागवाले?
पास नाही देत, आपल्या गर्दीमध्ये जावं लागतं. तर बघूया, चला तुम्हाला दाखवतो इथे सुरक्षा बिरक्षा किती आहे.
काय हेलिकॉप्टर
इथे गर्दी काही दिसत नाही आपल्याला, वाटतं सगळे संपले.
आतमध्ये गेल्यावर बघा.
हे बघा, इथं पोलीस सुरक्षा खूप आहे. दहा दिवस लालबागचा राजा एरिया पूर्ण गजबजलेला असतो.
आता नाही, नाईटला.
नाईटला तुम्ही याल ना, खूप म्हणजे खूप गर्दी तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आपण जाऊया लालबागच्या दर्शनासाठी. चलो, हे बघा पोलीस बघा, जागोजागी तुम्हाला पोलीस बघायला मिळतील. चला आता आपण तिकडे जाऊया. बघ बरेच बरेच बघितले पोलीस. मित्रांनो, पाण्याची बॉटल फुकट दिली आहे. हे बघा मित्रांनो, हा पहिला गेट आहे, इथून रांग सुरू होते. आम्ही इथून रांगा सुरू केल्या म्हणून आम्ही गेटचा व्हिडिओ नाही काढला, बघू शकता. तर चला आपण बघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही घुसलोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी आलोय पाचव्या दिवशी. पाचव्या दिवशी पण किती सारी गर्दी आहे, किती जनता आलेली आहे तुम्ही बघू शकता. मी पाचव्या दिवशी यासाठी आलोय कारण पाचव्या दिवशी जे गणपती जाणार, तर गणपती गेल्यानंतर सहाव्या दिवशी लोक येतील, खूप गर्दी वाढेल, म्हणून मी पाचव्या दिवशी आलो. आणि परत सातव्या दिवशीचे पण गणपती जातील ते आठव्या दिवशी येतील, तेव्हा पण खूप गर्दी वाढेल, त्यामुळे मी आदल्या दिवशी आलो आहे. तर खूप म्हणजे खूप जनता आहे बघा. गणपती नाही विसर्जन झाले नाही झाले तरी पण जनता आहेच. हे बघा मित्रांनो, यावर्षी खूप छान सुविधा केलेली आहे. पंखा, लाईट वगैरे खूप छान म्हणजे खूप छान सुविधा केली आहे. पंखा वगैरे, गरमी बिरमी होत नाही, कारण या गर्दीमध्ये लोकांचा दमबिम कोंडतो म्हणून सगळी सुविधा केलेली आहे. आम्ही आडव्या तिडव्या लाईनीमध्ये उभे आहेत मित्रांनो. ह्या आडव्या तिडव्या लाईनीमध्येच खूप वेळ जातो. तर बघू आता कधी दर्शन होतं आहे आपलं. आम्ही लागलो आहे साडेसहा वाजता लाईनीमध्ये. तर आता किती वाजता दर्शन होते, काय होतं ते बघू. आता तुम्हाला दाखवतो मी सर्व व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा. चला.
हे बघा मित्रांनो, या लालबागच्या राजाच्या इथं पेप्सीचं प्रमोशन चालू आहे. या पेप्स्या अजिबात पिऊ नका, शरीरासाठी हानिकारक असतात या.
ढोल वाजवा, पेप्सी वाजवा.
फक्त फक्त जिभेसाठी चांगलं असतं ते, बाकी शरीरासाठी काय होतं ते आपल्यालाच माहिती आहे. आणि त्यांनी लिहिले पण कसं बघा, ढोल वाजवा पेप्सी गाजवा. यांना काय कामधंदे आहेत का नाही पेप्सी गाजवायला? म्हणून सांगतो, शक्यतो पेप्सी बिप्सी पिऊ नका. तुम्ही गर्दी बघा फक्त.
हा पलटे खातो लगेच.
बघा मित्रांनो, आपण दर्शनासाठी येतो ना लालबागच्या, तर आता अशी घाण करत नका जाऊ. खड्ड्या खड्ड्याने बाटल्या वगैरे पडलेल्या आहेत. आपण सा आपण घरची साफसफाई ठेवतो तर इथं पण देवाच्या चरणी पण साफसफाई ठेवा. तिथं हेच लाईनी नाही की सगळ्याच लाईनीमध्ये आहे बघा, प्रत्येक लाईनीमध्ये घाण आहे, हे साफसफाई ठेवा. आणि बघा गर्दी किती आहे. <laughs> हे बघा मित्रांनो, हे लाईन झाली. आता या शिडीवर शिडीवरतून वरती जाणार आणि दुसऱ्या लाईनीमध्ये लागणार आहे. गर्दी बघा माझ्या मागे,
आउट अँड बियॉन्ड.
गर्दी बघा मित्रांनो किती. हे बघा मित्रांनो, ह्या लाईनीतून आता ह्या लाईनीमध्ये आपण जाणार आहोत. वरती शिडीवर चढलो आहोत. मग हे लाईन संपल्यानंतर आपण हे जिथं उभं आहेत ना ते गार्डन आहे, त्या गार्डनच्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला लालबागच्या राजाची लाईन लागेल. ती मोठी लाईन तीही तुम्हाला दाखवेन. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, रांग कशी पळते सापासारखी.
काय सांगू तुम्हाला,
बघा मित्रांनो, प्रमोशनचा हाजमोला जिकडं बघा तिकडं प्रमोशन चालू आहे यांचं.
हे काढून घेत.
बघा मित्रांनो, लालबागच्या राजाची वेबसाईट. मित्रांनो, तुम्हाला मी गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा स्टँडला मोबाईल लावला आहे, आता तुम्हाला गर्दी दाखवतोय. बघा किती सारी गर्दी आहे, खूप गर्दी आलेली आहे. मित्रांनो, इथं पाण्याची पण सुविधा आहे, पाणी प्या, पाणी हे ठॅन्सअप बिन्सअप नको पिऊ, फुकटचं प्रमोशन आहे यांचं. <laughs> गर्दी बघा आता हळूहळू गर्दी वाढत चालली आहे. आता सात वाजले, साडेसात.
हे बघा, प्रो कबड्डीचे खिलाडी हे अवेअरनेसच्या याच्यामध्ये रूपांतर केले आहेत. बघा मित्रांनो, एक ठिकाणी पाणी आणि एक ठिकाणी माझा. हे बघा मित्रांनो, इथे सुरक्षा कक्ष, मदत कक्ष सगळं बनवलं आहे. सी सी टी व्हीच्या निगराणीत आहे लाईन. ही लाईनच नाही, पूर्ण लालबाग एरिया. हे बघा मित्रांनो, आम्ही या सगळ्या लाईन पार केलेला आहे. आता इकडे जाणार आहे डायरेक्ट दर्शन करण्यासाठी. चलो. हे बघा मित्रांनो, आपण इकडून या गर्दीतून आलोय, आता इकडून जाणार गणपती दर्शन करायला. म्हणजे आता ही आडवी तिडवी लाईन संपणार आहे, आता सरळ लाईन सुरू होणार आहे. तिथं खूप धक्काबुक्की होते. चला बघू किती धक्काबुक्की होते, काय होते.
धक्का दाखव मला.
हे बघा मित्रांनो, जे जे लालबागच्या एरियामध्ये पोलीस सेवा देत आहेत त्यांची रिस्पेक्ट करा. बघा, त्यांना वेळ पण नाही भेटत जेवण करायला, तर वडापाव खात बसलेत बघा. ह्या साईडला जातोय आपण दर्शन करायची लाईन आहे ही, मुखदर्शन फक्त. हे बघा मित्रांनो, आपण त्या आडव्या तिडव्या लाईनीमधून आलो. आता इथून सुरुवात दर्शनासाठी होणार आहे. किती छान सजवलं आहे बघा तुम्ही मित्रांनो, आणि गर्दी पण बघा किती सारी आहे. खूप म्हणजे खूप जनता आलेली आहे, गर्दी खूप आहे, तरी पण सावकाश चालू आहे. चला हळूहळू जाऊ. हे बघा मित्रांनो, मी आणि अनिकेत. खूप छान सजावट केली आणि गर्दी पण खूप सारी आहे, तरी पण चालू आहे लाईन. हळूहळू का होईना, हळूहळू चालू आहे, चालू आहे, चालू आहे दर्शनासाठी. तर बघू आता किती वेळ लागतो, काय लागतो दर्शन घेण्यासाठी वेळ. बघा, फायनली आपल्याला लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. तर असंच आता आपण हळूहळू हळूहळू करून पुढे जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, फायनली आपण सहा वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत लगातार लाईनीमध्ये होतो. तर फायनली आपल्याला लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. सहा, सात, आठ, नऊ, तब्बल चार तासाने आपल्याला दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचं. बोला लालबागच्या राजाचा विजय असो. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. ही शाल कोणाची? लालबागच्या राजाची. चला आता हळूहळू हळूहळू पुढे जात राहूया. चला तुम्हाला दाखवतो पुढे जात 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 जात.
मित्रांनो, यावर्षी खूप म्हणजे खूप छान केलं आहे, कारण यावर्षी पोलीस हे कोणी धक्का देत नाहीत, फक्त बोलताय पुढे चला पुढे चला. मागच्या वर्षी व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून इथं पोलीस म्हणा किंवा इथले कार्यकर्ते म्हणा कोणीही धक्का देत नाही, पुढे चला पुढे चला बोलतायत. कारण व्हिडिओ मागच्या वर्षी व्हायरल झाला होता की मग किड्या मुंग्यावानी माणसांना ढकलतात, एवढे माणसं लाईन लावतात गणपती बाप्पासाठी. पण यावर्षी नाही, यावर्षी बोलून ते लोक पुढं जा जा बोलतात. ह्यावर्षी खूप बरं वाटलं दर्शन करण्यासाठी लालबागच्या राजाचं. बोला लालबागच्या राजाचा विजय सो ही शाल कोणाची, लालबागच्या राजाची गा Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. तर चला मित्रांनो, हळूहळू पुढे पुढे जात राहूयात. चला चला चला. हे बघा मित्रांनो, बोलतात ना राजाचा दरबार कसा पाहिजे, तर राजा दरा तर राजाचा दरबार असा पाहिजे. किती रुबाबात आपला लालबागचा राजा बसलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने दरबार पण सजवलेला आहे. लालबागचा राजाही रुबाबात बसलेला आहे, तो तर दरवर्षी बसतोच. खूप म्हणजे खूप छान बनवलेला आहे यावर्षी डेकोरेशन पण, गेट पण गेट पण तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. तो गेटचा व्हिडिओ नाही काढला आपण, डायरेक्ट आतमध्ये आलो आहे. तर किती छान बाप्पा दिसतात बघा. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. वेळा तुम्हाला झूम करून दाखवतोय. लालबागच्या राजाचा विजय सो ही शाल कोणाची, लालबागच्या राजाची. तर चला आता आपण हळूहळू हळूहळू पुढे जात राहूया. चला तुम्हाला दाखवतो अजून गणपती बाप्पा. चलो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जवळून तो दाखवला, तुम्हाला अजून जवळून दाखवतो. माझ्या भावाचा मुलगा गेला होता नवसाच्या लाईनीसाठी, त्यांनी तिथं व्हिडिओ काढला, ते तो तुम्हाला दाखवत होतो बघा. त्याचं नाव रोहित लाटे, तो माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी असतो, तर ते दाखवतो तुम्हाला. चला.
चल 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 नितीन, नितीन चल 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 चल.
हे बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचा गेट. आपण दुसऱ्या लाईनीमधून घुसलेलो म्हणून गेटचे व्हिडिओ नाही काढले. आता इथून काढूया. हे बघा, सगळ्यात मोठा गेट, इथून लालबागचा राजा बाहेर निघतो. किती भारी सजवलाय तुम्ही बघू शकता. असं वाटतं खरंच हा राजाचाच गेट आहे. किती शोभून थाटामाटात बनवलाय. सो फायनली गाईज, आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन केलं. आता जातोय मुंबईच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो मी मुंबईचा राजा आणि त्यांचं डेकोरेशन. चला, हे बघा समोर गेट आहे मुंबईचा राजा आणि ते जो पायाकडे पण जायचं आहे आपल्याला. तर चला लवकर लवकर दर्शन करूया. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचा गेट तुम्हाला पुढून दाखवतो, खूप भारी सजवलाय. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचा गेट. मित्रांनो, आम्ही पास काढतोय वीस रुपयाचा दोघांचा. हे बघा कार्ड आहे, पास. आता जातोय आतमध्ये. चलो, हे बघा, पास वाल्यासाठी ही लाईन आहे, स्पेशल लाईन आहे. वीस रुपयाचा पास आणलाय, दोघांनी घेतलाय. चलो, हे बघा किती भारी सजावट केली तुम्ही मुंबईच्या राजाची. ह्याला लाईनच नव्हती, आपण उगाच काढली. इकडे लाईन दिसाय ना इकडं. पास धारकांसाठी रांग, धारकांची रांग. हे बघा मित्रांनो, डेकोरेशन महादेवाचं मंदिर आहे.
आतमध्ये आलो बोल ना, बहुत पैसा आहे.
श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या महादेवाच्या मंदिर बनवलेलं आहे. बघा किती सुंदर पद्धतीने मंदिर बनवलं आहे बनवलेलं आहे आणि मध्ये बसवलेला आहे महादेवाचा पुतळा. हर हर महादेव.
बघा किती छान पद्धतीने या लोकांनी डेकोरेशन बनवलेलं आहे. गणेश गल्ली मुंबईचा राजा या मंडळाने खूप म्हणजे खूप छान पद्धतीने कलाकृती उभारलेली आहे. सेम टू सेम तसंच मंदिर दिसते, तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने त्यांनी या देखावाचा निर्माण केलेला आहे. इथल्या भाविकांना, गणेश भक्तांना बघण्यासाठी खूप म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. आणि समोर बघू शकता तिथं मंदिर आहे, तिथं गणपती बाप्पा बसतात, मुंबईचा राजा लिहिले आहे बघा. तिथे आपण जाणार आहोत. पहिलं आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया, बघूया. ज्योतिर्लिंग ठेवलेलं आहे, तिथेही आपण दर्शन करून येऊया. तर चला आपण तिथे जाऊया. हे बघा किती भारी सजवलेलं आहे भारू बाजूने. ते बाजूला दिसते तुम्हाला ती रांग आहे ती दर्शनासाठी. आणि मी डायरेक्ट आतमध्ये आलो कारण मी पास काढलेला आहे, मी आणि माझ्या भावाच्या मुलाने अनिकेतने, म्हणून आम्ही आतमध्ये आलो डायरेक्ट. आणि ती रांग आहे त्यांची. हे बघा मुंबईचा राजा. तर चला आपण आतमध्ये पण जाऊया, दर्शन घेऊया ज्योतिर्लिंगाचं. चला बघूया. हे बघा सुरुवातीलाच नंदी ठेवलेले आहेत, नंदी बैल, महादेवाचं वाहन यांना इथे ठेवलेले आहे. तर चला आता आपण आतमध्ये बघूया. हे बघा ज्योतिर्लिंग आपल्याला दिसत आहेत. ते तिथे रांग चालू आहे, दर्शन घेते म्हणून बरोबर दिसत नाही. बघा दिसत असेल तुम्हाला थोडंफार तरी. बोला हर हर महादेव महादेव ज्योतिर्लिंगाचा विजय सो. बघा किती छान पद्धतीने सजवलेलं आहे, तुम्हाला दाखवत आहे मी, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवते आता मंडपचं नाव काली बाहे बादेह पॅलेस उज्जैन,
हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय काली या देह पॅलेस उज्जैन, ओम कारेश्वर ज्योतिर्लिंग,
ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. चला आता आपण पुढे बघूया पुढे काय नाव आहे. प्रत्येक मंदिराचं नाव लिहिलं आहे.
कालभैरव मंदिर उज्जैन.
कालभैरव मंदिर उज्जैन. इथं जास्तीत जास्त मंदिर उज्जैनचेच आहेत मित्रांनो.
आता हे करत करत आपण डायरेक्ट आपण मंडपात जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन.
हे मंदिर बघूया, हरसिद्धी मंदिर उज्जैन, हे देखील उज्जैनचंच मंदिर आहे.
हरसिद्धी मंदिर उज्जैन, रामघाट उज्जैन, हे सगळे उज्जैनचेच मंदिर आहेत, मंदिर मंदिर आहेत.
आणि हे रामघाट उज्जैन, हे पण उज्जैनचंच आहे.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला.
तर चला आता आपण जाऊया मुंबईच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. चला मी तुम्हाला असंच बोलत आहे कारण ते गाणं चालू आहे मुंबईच्या राजाचं निर्माण. मुंबईच्या राजाचा दरबार मोरया.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने दरबार सजवलेला आहे मुंबईच्या राजाचा. गणेश गल्ली उत्सव मंडळ नाही, लालबाग उत्सव मंडळ, गणेश गल्ली, मुंबईचा राजा यांनी किती छान पद्धतीने बाप्पा बस बनवलेले आहेत आणि मंडपही खूप छान पद्धतीने सजवलेला आहे. मुंबईच्या राजाचा मंडप खूप म्हणजे खूप छान बन पद्धतीने बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर यांची दरवर्षी वेगळी असते मित्रांनो. तर या वर्षी देखील एक नवीन रूपामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे मुंबईच्या राजाची मूर्ती. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला दाखवतो जवळून किती छान पद्धतीने बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता मुंबईच्या राजाची मूर्ती. बोला बोल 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 बावीस फूट वाले की जय, मुंबईच्या राजाचा विजय सो, Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. बघा, तुम्हाला झूम करून देखील दाखवतो. आणि इथं छोटे पण गणपती बाप्पा बसवलेले, खूप म्हणजे खूप छान पद्धतीने गणपती बाप्पा बनवलेत. बघा, तुम्हाला दाखवतोय छोटे गणपती बाप्पा आणि इथे मोठे गणपती बाप्पा. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा.
सो फायनली गायज, आम्ही तीन गणपतीचे दर्शन केले. ते तिन्ही गणपती तुम्हाला कसे वाटले, चिंचपोकळ्या, चिंतामणी, लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चिंचपोकळी चिंतामणीचा विजय असो, लालबागच्या राजाचा विजय असो आणि मुंबईच्या राजाचा विजय असो. चला बाय बाय. गाडी आहे.